एकाच वेळी 13 पोलिसांच्या घरामध्ये घरफोडा झाल्याचा धक्कादायक प्रकार माहीममध्ये घडलाय. माहीमच्या पोलीस कॉलनीमधली घटना आहे. चोरट्यांनी घरफोड्या केल्या, त्यामुळे एकच खळबळ झाली आहे आणि रात्रपाळीवर असलेले पोलीस, सुट्टीनिमित्तानं गावी गेलेल्या पोलिसांची घरं तसंच निवृत्त पोलिसांच्या बंद घरांना या चोरट्यांनी लक्ष्य केलंय. कड्या कोयंडे तोडून चोरट्यांनी पोलिसांच्या या घरातली रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तूंवर हात साफ केलाय आणि पोलिसांच्या घरांसह प्ले ग्रुप, नर्सरी आणि वसाहतीच्या कार्यालयाला देखील या चोरट्यांनी लक्ष्य केलं. या चोरट्यांची दृश्य CCTV मध्ये चित्रित झाली आहेत आणि या आधारे आता पोलीस या चोरट्यांचा शोध घेतात. मात्र पोलिसांच्याच घरावर असे दरोडे पडत असतील तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचं काय, असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. खरं तर चोरट्यांनी एक प्रकारे पोलिसांसमोर हे आव्हानच दिलंय असं म्हणता येईल. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. मनोज, काय नेमकी सगळी घटना आहे? पोलीस कॉलनीमध्येच अशा प्रकारे जर दरोडे पडत असतील तर सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा काय असा प्रश्न निर्माण झालाय?
अगदी बरोबर. पोलीस जनतेची सुरक्षा करत असतात आणि त्याच दरम्यान पोलिसांचीच घरं जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांची घरे किती सुरक्षित आहेत हा प्रश्न या निमित्ताने उभा राहतोय. माहीम इथे पोलिसांची कॉलनी आहे आणि त्याच कॉलनीमध्ये 17 तारखेच्या मध्यरात्रीनंतरची ही घटना आहे. एक चोर येतोय, 13 घरामध्ये चोरी करतो आहे आणि काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या घेऊन जातोय. पोलिसांच्या त्या ठिकाणी असलेल्या CCTV मध्ये हा सगळा प्रकार कैद झालेला आहे आणि यावर माहीम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस मात्र त्यावर तपास करत असल्याचं पाहायला मिळत आहे. चोराचा शोध घेत आहेत. परंतु या निमित्ताने मात्र पोलिसांच्या घरी जर अशा प्रकारच्या चोऱ्या होत असतील तर सर्वसामान्यांना यामध्ये कशा प्रकारे सुरक्षा मिळेल असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. एकंदरीतच या सगळ्या घटनेमुळे पोलीस आता हा तपास करत आहेत आणि लवकरात लवकर जो चोर आहे त्याला अटक करण्यासाठी विविध पथकं दाखल केली.
ठीक. एक प्रकारे या चोरानं खरं तर पोलिसांसमोर हे आव्हानच दिले असं म्हणावं लागेल. पोलिसांच्याच घरामध्ये चोरट्यांना अशा प्रकारे शिरून घरफोड्या केलेल्या आहेत. धन्यवाद मनोज दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.